हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाव. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, आजचा वार आहे मंगळवार. टायमिंग आहे सकाळचं. माठ भरून घेतलं आहे, पातेलं भरून असं ओतलेलं आहे, त्यामध्ये पाणी, चहा वगैरे ठेवला आहे. सकाळची देवपूजा, तुळशीची पूजा, बाहेरचं सगळं असं आवरलं आहे. आज मी दिवसभराचं जे काय माझं रुटीन आहे ते मी शेअर करत आहे, म्हणजे करणार आहे आजच्या व्हिडिओमधून. तर या आजच्या रुटीनमध्ये आमरस मी केलेला आहे सकाळचा. आणि आंबे असं मुलं एक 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 खातात, धड त्यांचं पोटही भरेना आणि काय नाही, मग सारखं ते भूक लागल्यासारखं हे दे ते दे म्हणजे खायला हे चालू आहे. तर म्हटलं चला आजही मस्त असा रस बनवावा आणि तो तुमच्याशी शेअर करावा. म्हणजे रस बनवला की चपाती बरोबर खातात आणि ते पोट भरलं जातं. तर बघा, रस करण्याची पद्धत मी काल एक तुम्हाला शेअर केली, जी की पारंपरिक पद्धत, हाताने आपण पिळून घेतो त्या पद्धतीनं. आणि आज जी पद्धत मी शेअर करते बघा, दुसरी पद्धत, जी की आंब्याच्या आपण फोडी करायच्या आणि त्या फोडी झाल्यानंतर त्याच्या फोडीचे स्लाईस करायचे, त्रिकोणी चौकोनी असे, आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय त्या पद्धतीनं. आणि त्यानंतर का नाही ते चाकूने काढून घ्यायचे आणि ते गर पडलेल्या पातेल्यामध्ये गर आहेत आंब्याचे, ते मिक्सरच्या जारमध्ये घालून पाणी टाकून मिक्स करून घ्यायचे किंवा न पाणी टाकता मिक्स करून घ्यायचे. तर प्युअर आंब्याचा रस, मी अजिबात त्यामध्ये आज पाणी वगैरे वापरलेलं नाही, मस्त असा प्युअर आंब्याचा रस असा बनवलेला आहे. दुसरी एक पद्धत सांगते. आणि त्याआधी बघा, ही कोळी वगैरे आहे ना, कोळीचे पण गर असे चाकूच्या साहाय्याने निघतात. रस करायचा म्हटलं की थोडाफार वेळ लागतोच, तर चाकूच्या साहाय्याने कोळीचे पण गर काढून घ्यायचे आणि कोळी आणि साली मुलांना खायला द्यायचे. आणि जे पातेल्यामध्ये आपण गर काढून घेतले ते मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घ्यायचे आणि थोडीशी साखर टाकायची, मस्त असा आपला रस तयार होतो. दुसरी एक पद्धत सांगते, आंब्याचा वरचा देठ चाकूच्या साहाय्याने काढायचा आणि सालीसुद्धा चाकूच्या साहाय्याने खाली ओढायच्या किंवा मग हाताने ओढल्या तरी निघतात. सालीला अजिबात आंबा म्हणजे चिटकून येत नाही आहे, फक्त साल निघते, त्याला थोडासुद्धा आंबा निघत नाही आहे. आणि पूर्णपणे जे काही कोयला चिकटलेला गर आहे किंवा आंबा आहे तो सगळा असा चाकूच्या साहाय्याने बघा निघतो, मस्त असे गर आंब्याचे निघतात. तर अशा पद्धतीने पण तुम्ही आमरस करू शकता. आणि म्हणजे या पद्धतीने जे मी आज तुम्हाला सांगितलेलं आहे आंब्याचा रस बनवायला, तर त्या पद्धतीमध्ये काय होतं की आंबे आतून बऱ्याच वेळा काय होतात, खराब निघतात. वरून दिसायला आंबा कितीही छान असू द्या, पण आतून आंबे खराब निघतात. पहिल्यासारखं आता आंबे असे ओरिजिनल म्हणतात ना तसे भेटत नाही आहेत. हापूस आंबा म्हणतात पण मिक्स देतात, काही आंबट लागतो, काही चांगला मस्त असा गोड लागतो, काहीचा कलर मस्त असा ऑरेंज असतो, काहीचा कलर असा फिक्कट असतो. तर असो, आता इकडे सगळे गर जे मी काढून घेतलेले आहे ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाचं टाकायचं आहे ते बर्फाचे तुकडे. तर थोडेसे बर्फ टाकायचा आंब्याचा रस बनवताना, त्यामुळे मिक्सरमध्ये बनवत असाल तर रवीने तर फेटून घेतलं तर काय त्याची बर्फ टाकण्याची गरज नाही. पण ज्यावेळेस या पद्धतीने जर आपण रस बनवतो ना तर मिक्सरमधून त्याला काढायची गरज आहे. पिळून आंब्याचा रस केला तर त्याला मिक्सरमधून काढायची काही गरज नाही, रवीने फेटला तरीही चालतो. पण ज्यावेळेस मिक्सरमधून आपण रस फिरवतो त्यावेळेस त्याला बर्फाचे तुकडे घालूनच फिरवायचा, म्हणजे रस हा काळा पडत नाही आणि खूप छान मस्त होतो. तरी ते बघा मस्त असा आंब्याचा रस झालेला आहे. त्याच्यामध्ये अजिबात मी पाणी टाकलेलं नाही आहे, फक्त मिक्सरचं जार मी थोडंसं धुवून त्याच्यामध्ये ओतलेलं होतं पाणी. तर मस्त असा घट्ट असो मस्त झालेला आहे रस. आणि असा रस म्हटलं मुलांना बनवून दिला असं पण ते आंबे नुसते खातात आणि पोटही भरत नाही. असा मस्त प्युअर आंब्याचा रस बनवून देते. अर्धी वाटीभर साखर टाकते त्यामध्ये, चपातीबरोबर खातील दिवसभर. तर चला या हिशोबाने मग मी रस केलेला होता आणि तो तुमच्याशी मी शेअर केलेला आहे. अशा पद्धतीने ताईनो आंबे जर घरी असतील ना तर अशा पद्धतीने रस तुम्ही मुलांना बनवून द्या. साखर टाकली तर टाकायची, नाही तर नाही टाकली तरीही चालते. गोड आंबे असतील तर साखर टाकायची गरज पडत नाही आहे. तर बघा मस्त असा आंब्याचा रस तयार झालेला आहे. मी तुमच्यासाठी हा वाटीमध्ये काढून तुम्हाला दाखवते. ह्याच्यामध्ये थोडे थोडे आंब्याचे गर तुम्हाला दिसत असतील तर हे मी ठेवलेले आहेत गर, म्हणजे जास्त असं मिक्सरला फिरवलेलं नाही आहे. रस खाताना किंवा रस पिताना त्या दाताखाली असे आंब्याचे गर आले की मस्त आंबा खाल्ल्याचा असा एक फील येतो. त्यामुळे थोडे थोडे अशा आंब्यामध्ये गर ठेवायचे, गुठळ्या ठेवायच्या. रस खाण्याची काही वेगळीच मजा असते. रस तो ठेवून दिला फ्रीजमध्ये. इकडे मी भाजी करते, तर डाळीची आमटी टाकते. मुगाची डाळ घेतली आहे धुवून अर्धी वाटी, त्यामध्ये कांदा, टोमॅटो, हिंग, हळद, तेल आणि तेजपत्त्याचं एक पान टाकलेलं आहे तोडून आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घेतलं ती डाळ आणि त्याला मी कुकर लावून दिलेला आहे डाळीचा. तर याची मी आज आमटी बनवणार आहे, भाजीलाच काही नाही आहे, तर त्याच्यामुळे आज ही डाळीची आमटी मी अशा पद्धतीने बनवलेली होती. तर डाळ शिजलेली आहे, कुकर मी तसाच बाजूला ठेवून दिला. टायमिंग 10चं झालेलं होतं. म्हटलं चला पहिली देवपूजा करून घ्यावी. तर देवपूजा मी सकाळच्या वेळेला म्हणजे सकाळचं काय होतं आहे, बाहेरची फक्त उंबरट्याची तुळशीला पाणी वगैरे घालून होतं आहे आणि जी काही आपली घरातली देवपूजा आहे ना ती राहून जाते, दिवाच फक्त लावला जातो. आणि मग मंगळवार, शुक्रवार, गुरुवार किंवा असं काय आलं, रामनवमी असेल आता आहे, तर त्यावेळेस मग मी देवपूजा करत असते. मग त्यावेळेस मग सगळे दिवे घासून, देवाचे भांडे वगैरे सगळं घासून व्यवस्थित असं देवपूजा करते. मग या देवपूजेला मग बराच वेळ जातो, 1 तास म्हटलं तरीही जातो. तर आता देवपूजा मी काय केलेलं आहे, सगळे देव एका ताटामध्ये खाली काढून घेतले, देवमंदिर स्वच्छ पुसून घेतले, त्याच्यामध्ये नवीन वस्त्र अंथरलं आणि देवांना चांगले असे स्वच्छ आंघोळ घालून पाटावरती फक्त ठेवलेलं आहे. पाट जरा जुना आहे त्याच्यामुळे मी कापडवरती अंथरलेलं आहे, ते तुम्हाला दिसायला छान दिसावं म्हणून. देवांना आंघोळ घालून फक्त मी पाटावरती ठेवलेलं आहे, त्यांना हळदी कुंकू वगैरे लावलेलं नाही. हळदी कुंकू लावलं की ती पूजा झाली असं होतं. त्यामुळे मग मी फक्त इथं प्रत्येक वेळेस उठबस करायला नको म्हणून मी खाली बसून निवांत देवांना स्वच्छ आंघोळ घालून घेते आणि वरती मंदिरात ठेवल्यानंतर मग त्यांची पूजा करून घेईल. वरती देव मंदिर असल्यामुळे ना हे मला असं करावं लागत आहे.
की पाटावरती खालीच ठेवून देव असं करत आहे बघा ताईनो. नाहीतर मग मी एरवी तर काय करते, उठबसच करत असते. एक देवा घ्यायचा, त्याला आंघोळ घालायची, वरती ठेवायचं, एक देव घ्यायचा, खाली बसायचं, आंघोळ घालायची, त्याला परत वरती ठेवायचं. पण म्हटलं आज ना पाय खूपच दुखत होते, तर हे म्हटलं असं जरा बसून निवांत देवांना पण आंघोळ घालते आणि मीही निवांत जरा बसते, म्हणजे देवपूजा केल्यासारखं मला पण वाटेल. तर असं त्यामुळे तर असो. आता देवांना आंघोळ वगैरे स्वच्छ घातली आणि माळा त्यांच्या आहेत त्या घातल्या आणि वरती देवांना ठेवून दिलेला आहे. यानंतर मग गोपीचंदन गणपती बाप्पांना, विठ्ठल रुक्मिणीला, विठ्ठलाला म्हणजे नाही का बालकृष्णाला वगैरे लावते. त्यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू पहिले लावते आणि मग बाकीच्या देवांची पूजा करते. आपले देवमंदिरातले असू दे, कुठल्या आपण कुठलीही पूजा करत असू दे, पहिली गणपती बाप्पांची पूजा करायची किंवा हळदी कुंकू तर त्या देवाला लावायचं, गणपती बाप्पांना लावायचं आणि नंतर बाकीच्या देवांना हळदी कुंकू लावायचं. तर मी अशीच ही देवघरातली ही पूजा मी करत असते. देवघर छोटं आहे किंवा तिथे मी व्यवस्थित बसले आणि हॉलमध्ये मला देवघर बरं वाटतं, कारण की दिवा वगैरे लावला तर सकाळ संध्याकाळ हॉलमध्ये आम्ही बसलेलं असं छान वाटतं. त्याचबरोबर मला इतर इकडे तिकडे ठेवायला देवघर ठेवायला जागा नाही आहे, त्यामुळे ते त्याच भिंतीला बसलेलं आहे. देवघरवरती असल्यामुळे मला जास्त देव वाढवता येत नाही आहेत किंवा मी घेतही नाही आहे किंवा मग कलश वगैरे मी ठेवत नाही आहे. तिथे कुणा धक्का वगैरे लागला तर तो कलश सांडायला नको, कारण की येण्या जाण्याच्या थोड्या रस्त्यावर आहे ना, तर त्यामुळे. तर असं मी दिवा वगैरे दिव्याची पूजा करून घेतली. दिवा पण आज स्वच्छ घासून वगैरे घेतलेला होता आणि त्यानंतर दिवा ओवाळला, अगरबत्ती वगैरे लावून घेतली, धूप दीप, त्यानंतर फुलं जास्वंदीला तर खूप लागलेली आहेत, तर ते जास्वंदीची फुलं ठेवली. त्यानंतर साखरेचा नैवेद्य प्रसाद ठेवला आणि हे पिण्याचं पाणी पण ठेवलं. पूजा झाल्यानंतर समीक्षा मॅडमनी सगळे अशी पूजेची भांडे जी काय आहेत ती घासून घेतली. सुरुवातीला ताट घासलं, ते दाखवत होती मम्मी किती छान ताट निघालेलं आहे बघ नवीनसारखं. आणि आता मी तांब्या घासून घेते, तर म्हटलं घास आणि मी बाकीची भांडे मग स्वयंपाकाची घासून घेते आणि त्यानंतर मग तुम्हाला मी भाजीची रेसिपी शेअर करेन. कधी असा मूड असला, मनाला आलं की अशी कामं करतात बघा, नाहीतर एरवी कितीही वाजवाज म्हणजे ओरडा त्यांना, अजिबात मग काम करत नाहीत. पण असं एका दिवशी मनाला आलं की मग खूप सारं काम करायचं आणि एका दिवशी नाही म्हटलं की मग काहीच नाही काम करायचं. पण तिने आज महत्त्वाचं म्हणजे देवाचे भांडे माझे खूप घाण झालेले, 8 दिवस झाले त्याला मी घासलंच नव्हतं, त्याच्यामुळे असे पाण्याचे डाग वगैरे दिसत होते.
हं, हं, हं. असं.
तर आज तिने छान असं पितांबरीनं ताट आणि तांब्या मला घासून दिलेला आहे. तर हे बघा ते दाखवत आहे. तर चला हे ठेवून देते आता मग, आणि ते लगच्या लगे पुसून घेतलं तर ते बरं दिसतं, नाही तर पुन्हा त्याच्यावर मग ते डाग दिसतात. तर ते तिने पुसूनसुद्धा घेतलं आणि इकडे मग मी किचन ओटासुद्धा आवरून घेतला आणि डाळ जी शिजलेली होती, कुकर लावलेला होता, तुम्हाला दाखवला होता, तर तो मी तसाच बाजूला ठेवून दिला होता आणि आता त्याची मी फोडणी घालते. असा विचार केला की जेवण करायला थोडा टायमिंग आहे, तर मग जेवायच्या वेळेलाच भाजी फक्त फोडणी घालता येईल. डाळ तर शिजलेली होती, एक 5 मिनटं उकळून घेतली तर होऊन जाईल, म्हणून ती भाजी मी बाजूला ठेवलेली आणि देवपूजा करून घेतली. त्याचबरोबर सकाळपासून जो काही स्वयंपाक केलेला आहे तोसुद्धा भांडे वगैरे किचन ओटा थोडासा आवरून घेतला. आता इकडे बघा भाजी फोडणीला घालते, कढई गरम झाली आणि त्यामध्ये तेल टाकलेलं आहे 1.5 ते 2 चमचे असं आपल्या तेलाची किट्टी. डाळ शिजवताना मी त्यामध्ये तेजपत्त्याची पानं टाकलेली होती, ती मी काढून आणि हिरवी मिरची पण टाकलेली 2-3 अशा मोडून, तर त्या पण काढून घेतल्या. आणि तोपर्यंत इकडे तेलही चांगलं गरम झाले, त्यामध्ये आता पहिले मी मोहरी टाकते आणि मोहरी चांगली तडतडली की जिरे टाकलेले आहेत. जिरे मोहरी चांगली तडतडली की एक कांदा चिरून घेतलेला होता बारीक, तो टाकला आणि एका वाटीमध्ये मी तिखट, मीठ, आपलं धन्या पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर ते काढून घेतलं. कांदा थोडा भाजतो तोपर्यंत हे मसाले मी एका वाटीमध्ये काढून घेतले. कांदा थोडासा परतला की त्याबरोबरच मी लसूण अद्रकची पेस्ट आहे ती टाकलेली आहे, ती सुद्धा छान असे मिक्स करून घेतली. आणि जे काय वाटीमध्ये मी मसाले काढून ठेवले होते ते सुद्धा टाकले आणि मिक्स करून घेतलेले आहेत. आणि ओतलेली आहे डाळ आणि कुकरसुद्धा थोडासा धुवून मग ते पाणी त्याच्यामध्ये ओतलेलं आहे. गरम गरम जर आपण ही भाजी खाणार असाल तर एवढी डाळ, अर्धी वाटी डाळ बरोबर आहे, पण जर असे भाजी सकाळी बनवली आणि संध्याकाळी खायची तर डाळ थोडीशी कमी वापरायची. तर आता भाजी वगैरे फोडणीला देऊन झालेली आहे, पण वरून मी तडका देणार आहे. तडका देण्यासाठी तेल घेतलेलं आहे एका पातेल्यामध्ये 1 चमच्याभर, त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी घातली आणि 2 लाल मिरच्या टाकलेल्या आहेत, त्यासुद्धा चांगल्या फ्राय करून घेतल्या आणि वरून काश्मीरी लाल मिरची पावडर त्या तेलामध्ये टाकलेली आहे. तेल थंड झाल्यानंतरच टाकायचं, म्हणजे ती जास्त अशी परतत नाही आहे, करपली जात नाही आहे. तर तो तडका मग या भाजीवरून मी दिलेला आहे टाकून. हा तडका भाजीला दिल्यामुळे ना भाजीला एक छान अशी टेस्ट येते आणि रंग देखील एक छान येतो, त्यामुळे असा तडका द्यायचा, नाही दिला तरीही चालतो. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि मस्त असा गरम मसाला टाकलेला आहे 1 चमचा. खूप छान मस्त ही डाळीची आमटी झालेली होती. डाळीची आमटी म्हणा किंवा डाळीची भाजी म्हणले तरीही चालेल. आणि ही भाजी मग मला यांना टिफिनलासुद्धा द्यायची होती. त्याचबरोबर जो कुकर रिकामा झाला आहे त्या कुकरमध्ये मी भात पण लावलेला होता. कुकर रिकामा झाला होता, त्यामध्ये मी भात पण टाकला. म्हटलं हे आमटीबरोबर भात खायला छान लागेल. आणि भात पण शिजतोय आणि समीक्षा पप्पा समीक्षा पण मोबाईल बघत बसलेले. तर म्हटलं रोजचं काय रेग्युलर आपले कपडे आहेत ते धुवून टाकावेत आणि अर्ध्या तासामध्ये ते कपडे झाले पण माझे धुवून. पण एक्स्ट्राच्या 2 साड्या होत्या ज्या की मला धुवायच्या होत्या आणि त्या पण साड्या मग मी म्हटलं भिजायला टाकते क्लिनिक प्लस शॅम्पूच्या एक पुढे घेतले, त्यामध्ये टाकले भिजायला आणि जेवण वगैरे झाल्यानंतर त्या पाण्यातून काढून टाकता येतील. तर त्यासाठी मग मी त्या भिजत टाकल्या आणि तोपर्यंत मग बराच टाईम होत आलेला होता, जवळपास 1 वाजले होते आणि 12:30 वाजता तर जेवायला <laughs> बसायला म्हणजे आम्ही बसतो 12:30 वाजता आणि 1 वाजता आमचं जेवण होतं, पण आज 1 वाजलेले. त्यामुळे साहेब समीक्षा किचनमध्ये आलेले होते आणि जेवायला त्यांची वाढायची तयारी चालू झालेली होती. इकडे बघा पाणी वगैरे घेतले, ताटं वगैरे करतात, म्हणजे सगळं असं घेतात. आणि मी सकाळी ना शिळ्या चपातीचे तुकडेसुद्धा केलेले होते कुरकुरीत असे पावभाजी मसाला टाकून आणि ते सुद्धा खात होते. आणि इकडे रस झालेलाच होता फ्रीजमधून, तो पण समीक्षाने काढून घेतला आणि ती तिचं तिचं जेवायला घेते आणि साहेब इकडे ते चपातीचे तुकडे आहेत ते खात आहेत आणि मी <laughs> व्हिडिओ काढते ताईनं तुम्हाला दाखवते. तर असो आता आम्ही दुपारचं सगळेजण आम्ही जेवण वगैरे करतो. थंड झाल्यानंतर ही भाजी अशा पद्धतीने दिसत आहे. आणि हे बघा हे चपातीचे तुकडे मी ते काही सकाळी परतले होते.
चला ताईनो, आम्ही जेवण करून घेतो आता. टाइम भरपूर झालाय, कपडे धुवायला गेलो तोपर्यंत टाइम भरपूर झालाय. आणि डाळ जरा भाजी जी होती थंड झाल्यानंतर थोडीशी घट्ट झाली. तर असो, भात, आमटी, डाळीची रस आहे, चपाती, भाकरी. तर ही आहे बघा ताईनो आजची थाळी. भात, भाजी, आमटी, रस आणि भाकरी पण मी बनवलेल्या होत्या. साहेबांना त्या भाजीबरोबर भाकरी खायची होती, तर 2-3 भाकरीसुद्धा केलेल्या होत्या आणि मुलांसाठी रस चपाती.
तर ताईंनो, जेवण वगैरे झालं आणि दादा आलेला आहे स्कूलमधून. दादाचे 9वीचे क्लास चालू झालेले आहेत आणि जरासं आवरलंय बघा. महत्वाचं म्हणजे सांगायचं तर थोडंसं फ्रेश झाले, मेकअप वगैरे केलाय. आज क्लीनअप केलं, म्हणजे आपलं जे मी एव्हरचा स्क्रब आणि पिलअप मास्क लावते, त्यामुळे तुम्हाला चेहऱ्यामध्ये थोडासा बदल दिसत असेल. आणि आमच्या समीक्षा मॅडमनी पण छान हेअरस्टाईल करून दुपारच्या आंघोळ वगैरे करून फ्रेश झालेले आहेत. आता जाणार आहेत त्या खेळायला आणि मी जाणार आहे
स्वयंपाक करायला.
स्वयंपाक करायला. स्वयंपाक एवढ्या लवकर कुठं करते, 4 वाजले.
चहा करायला.
चहा तर करणार आहे मी, पण त्याआधी जेवण केलेले दुपारी जे काय भांडे आहेत ते घासायचे, ते लावायचे, घासलेले लावायचे, त्याचबरोबर झाडू मारायचा. आणि मग आज ना मी आपल्या घराच्या पलीकडचं रिकामी जागा आहे, तर त्या रिकाम्या जागेत ना म्हटलं तणनाशक मारून द्यावं. आता आभाळ येतंय आणि पाऊस येण्याची शक्यता आहे, तर ते तेवढं गवतावर तणनाशक मारून देते, म्हणजे ते सुकून जाईल एवढ्या 2 दिवसात. कशाला वाजवतीस. आणि तर कपडे वगैरे घाई करून धुवावे लागतात सकाळचे जेवण बाकी ठेवून, कारण की आभाळ येते, 3 वाजल्याच्या पुढे पाऊस येतो असं वाटतं. आणि मग आपलं नेहमीप्रमाणे माझं टायमिंगच आहे ताई, मग कपडे मी खूप उशिरा धुते, कारण की मला सकाळचा स्वयंपाक, मुलांचा नाश्ता वगैरे, हा बाय बाय. आणि त्यानंतर मिस्टरांचा टिफिन, ते 2 वाजता कामाला जातात, घरातलं आवरायचं फरशी वगैरे, आणि मग कपड्याला बराच वेळ होऊन जातो. मग 1च्या पुढेच मग कपडे जातात किंवा 2ही वाजतात. आणि मग त्यामुळे मग कपडे सुकायला पण मग वेळ लागतो. तर मग आता सकाळी आज काय केलं, आज कपडे आधी पहिले धुवून घेतले आणि बाकीचं स्वयंपाक जेवण वगैरे जे आहे टिफिन वगैरे ह्यांचा ते नंतर आवरलं. तर त्या साड्या पण तुम्हाला मी दाखवल्या भिजत ठेवलेल्या, त्या पण धुवून टाकल्यात, पाण्यातून काढून टाकल्यात. तर ते थोडाच वेळ घातलेले असतात आणि तशाच कपडा ठेवायला नको वाटतं, कारण की घाम वगैरे आता उन्हाळ्याचा येतो, मग कपडे असं धुवून लगेच लगच्या लगेच धुवून ठेवलेले बरे पडतात. ड्रेस पण घातला, जरा असं चेंज केले, जरा आज स्वतःसाठी वेळ दिला, तरी पण ताईंनो ॲब्रो करायच्या बाकी आहेत. आणि ॲब्रोला मग बघूया, जाईन एका दिवशी. सणामध्ये जायचं जायचं तर राहून गेलं. सणाच्या रेसिपी थाळी वगैरे तुम्हाला शेअर केल्या, त्यामध्ये ते राहून गेलं. त्यानंतर सण सण झाल्यावर पण आता आमरस, परत त्या पण रेसिपीज म्हटलं चला शेअर कराव्यात.
तर म्हणजे नाही का आमरसाच्या थाळी वगैरे. पहिल्याच्या खूपच वेळ गप्पा झाल्यात ना आज. तर असो, कधीतरी असं कॅमेऱ्यासमोर बोलायला पण बरं वाटतं. नेहमीच आपलं रुटीन आहेच की काम वगैरे बरं वाटतं, कारण की बऱ्याच ताई नवीन आलेल्या आहेत आणि मग त्यांना असं समोर नाही का बोलायला बरं वाटतं किंवा हा माझी ओळख पण होते त्यांच्याशी. आणि त्याचबरोबर असं डेली तुम्ही पाहत असता ब्लॉग मधून, व्हिडिओ मधून मी काम करत असताना, पण असं समोरासमोर बोललेलं वेगळंच राहतं. म्हणून म्हटलं चला तुमच्याशी बोलावं. आणि ज्या काही नवीन ताई जॉईन झालेल्या आहेत माझ्या युट्यूब फॅमिलीमध्ये किंवा माझ्या चॅनलवरती, तर त्यांचं सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. असेच माझ्या डेली रुटीनचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि रुटीनच्याच व्हिडिओला ताई व्ह्यूज येत आहेत आणि आता व्ह्यूज कमी झालेत का काय काय माहिती. आणि असा असा व्हिडिओ टाकला ना, असा कशाचा पण रेसिपीचा असेल किंवा इतर कशाचा पण, त्या व्हिडिओला व्ह्यूज काही येतच नाही. बाहेर गेलेल्या वगैरे शॉपिंग वगैरे केल्या त्या व्ह्यूजच येत नाही. आणि रुटीनचा व्हिडिओ टाकला टाकला की भरपूर अशा व्ह्यूज येतात. म्हणून तुम्हाला मी रुटीनचेच व्हिडिओ टाकत राहील. आधीमध्ये त्यामध्ये एखादी रेसिपीज वगैरे असेल त्यामधून पण मी तुम्हाला काही अशी माहिती देण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे माहिती देतेच मी ताई, बऱ्याच किचन टिप्स वगैरे असतात ते मी शेअर करत असते तुमच्याशी. समीक्षाला सुट्ट्या लागलेल्या आहेत. रिझल्ट 30 एप्रिलला आहे. दोघांचेही रिझल्ट मी तुम्हाला दाखवेल. आणि दादाचे पण आता नववीच्या क्लास जे आहेत ते 30 तारखेपर्यंत आहेत ना नववीच्या, त्यानंतर त्याला एक महिना सुट्टी आहे, 1.5 महिना. मी कधी जून मध्ये शाळा भरेल. तर असं गावाला जाणार आहे उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये, बघू सांगेन कधी जाणार कधी नाही ते. तर किती दिवसात जाणं येणं आहे ते नाही सांगू शकत, पण जाणार नक्की आहे. तर चला, असं खूप वेळ गप्पा झालेल्या आहेत. नवीन ताईंसाठी मी ह्या गप्पा मारलेल्या आहेत. त्याचबरोबर जुन्या ताईंशी सुद्धा, जुन्या ताईंशी गप्पा झालेल्या नाही आहेत बऱ्याच दिवस झाला, कारण की रुटीन ब्लॉग मधून तुम्ही माझ्या व्हिडिओ पाहता किंवा तुम्ही माझ्याशी संपर्कात असता किंवा नाही का पाहत असता तुम्ही मला. तर ताईंनो, मी हा माईक घेतलेला आहे बघा. तर हा माईक मला बसलेला आहे 600 रुपयाला. त्याचं पॅकेजिंग दाखवते तुम्हाला. हे बघा, हे असं पॅकेजिंग आहे. त्यामध्ये एवढे पार्ट आहेत, चार्जर वगैरे आहे, 2 माईक आहेत आणि एक पिन आहे आणि दुसरी एक पिन आहे ती मोबाईलला मी कनेक्ट केलेली आहे. आणि हे हा ते एक माईक मी लावलेला आहे. तर माईक 600 रुपयाला घेतलाय. माईक खराब आहे का मला तो वापरता येत नाहीये हेच मला काही कळत नाहीये. तर त्याचा आवाज असा खरखर येतो किंवा असा एकदम लाऊड, थोडा जरी कॅमेरा माईक थोडा जरी हल्ला वगैरे तर एकदम खरखर येतो. तर क्वालिटीमध्ये बदलला म्हणजे आहे फरक का कशात काय माहिती नाहीये, किंवा मग आता माझे पैसे वाया गेले असं मला म्हणावं लागेल. तर असं असं खूप तोट्यामध्ये जाते. ट्रायपॉड पण खूप खर्च केला ट्रायपॉडसाठी पण आणि ह्या माईकसाठी पण. पण असं ताईनं माईक घेतलेला मला फक्त तुम्हाला दाखवायचं होतं, कारण की बऱ्याच ताईंच्या कमेंट होतं ताई आवाज बरोबर येत नाही नवीन माईकने, म्हणून तो तुम्हाला मी दाखवलेला आहे.
तर असो एकदा कॅमेरा हातात घेतला की किती बोलायचं आणि किती नाही ते कळत नाही आणि मग बोलत बसते, खूप साऱ्या गप्पा होतात आणि व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो. तर असो चहा वगैरे घेतला आणि इकडे बघा बाहेर मुली खेळत आहेत आणि मी आता तणनाशक मारायला घेतलेलं आहे ते औषध. तर हे तुम्हाला औषधाचं पॅकेट तुम्हाला दाखवत आहे. आज ना यांनी मला एकच औषधाचे पॅकेट आणून दिलेलं आहे. मागच्या वेळेस मी तुम्हाला जे दाखवलेलं त्याबरोबर आणखीन एक छोटी पुडी होती शॅम्पूच्या पुडीसारखी आणि आता हे जे आहे एकच पॅकेट आहे, त्याच्यामध्ये असं बारीक असं साखरेसारखं ते औषध आहे. आणि हे औषध 15 लिटर पाण्यामध्ये पूर्ण पॅकेट टाकायचं आहे, मिक्स करून ते गवतावरती मारायचं आहे. मी अर्धच पॅकेट टाकलेलं आहे, कारण की जे पाणी मी घेतलेलं आहे ते 15 लिटर पाणी नाही आहे, साधारण 7 ते 8 लिटर या हिशोबाने हे पाणी आहे. तर त्या पाण्यामध्ये मी अर्धं पॅकेट मिक्स केलं, एक वाटी खडं मीठ टाकलेलं आहे, मोठं मीठ, आणि मिक्स करून घेतलं एका काठीच्या साह्याने. आणि हे काय केलेलं आहे, या बाजूला तुम्ही बघू शकता गवत तुम्हाला मी दाखवत आहे, खूप सारं गवत झालेलं आहे, अडचण खूप झालेली आहे. आणि इकडे बघा तुळशी आहेत आणि मी तुळशीला पाणी तर घालत असते, पूजा वगैरे करत असते, फुलं तोडत असते. सकाळचं खूप लवकर असं आवरत पण असते बाहेरचं अंगण वगैरे. आणि त्यामुळे म्हटलं चला इकडे आता तणनाशक मारून द्यावं. आणि आता आभाळ खूप येते, गरमी खूप वाढलेली आहे आणि मग विचुकाट्याची खूप भीती असते, तर त्यामुळे आता म्हटलं चला इकडे गवतावर तणनाशक मारून द्यावं. आपलं घर जे आहे किंवा आपलं गेट जे आहे ना त्या जमिनीला लागून आहे, असं उंचावर नाही आहे, त्यामुळे असं विचुकाट्याची खूप भीती वाटते. मध्ये एक व्हिडिओ तुम्हाला मी पावसाळ्यातला शेअर केलेलाच होता, म्हणजे साप वगैरे निघालेले, सापाचे पिल्लं वगैरे निघतात. तर इकडे ना माझं टाकीचं वरचं टेरेसचं पाणी वगैरे आहे ना ते सुद्धा या बाजूला जातं. त्याचबरोबर पाठीमागे शेत आहे, ऊस आहे, मग तो ऊस भिजवला की त्याच्यातलं पाणी जे आहे ना इकडं या बाजूला येतं. म्हणतात ना बांध फुटून किंवा असं पाणी बाहेर शेतातलं पाणी बाहेर येतं, तर त्या पद्धतीने थोडंसं शेतातलं पाणी बाहेर आलं की गवत खूप सारं उगवतंय. तर आता इकडे या बाजूला सुद्धा मग मी मारून घेतलं, दोन्ही घराच्या दोन्ही बाजूला हे औषध मारून घेतलेलं आहे. इकडे मी ना आता हल्ली कपडे वाळत टाकत आहे आणि पुढे जे मी पहिले वाळत टाकत होते कपडे तिकडे आता बांधकाम झालेलं आहे, त्यामुळे आता आपल्या ह्याच घराच्या इथे या बाजूला मी कपडे सुकायला टाकते. आणि मग इथं पण गवत आहे, तर इथे पण मारून घेतलेलं आहे. तर यानंतर मग आता खूप वेळ झाला होता, 5 वाजलेले होते. तर आता कपडे सुकायला टाकलेले, जे काही सकाळी मी तुम्हाला साड्या भिजत टाकलेल्या दाखवल्या होत्या, तर ते जेवण झाल्यानंतर धुवून टाकल्या होत्या आणि आता त्या चांगल्या सुकलेल्या आहेत. बरेच कपडे मी पार्किंगमध्ये सुकायला टाकते, कारण की आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, बरेच कपडे असे हवेलासुद्धा सुकतात. जे काही जाड कपडे राहतात पॅन्ट वगैरे तर मी बाहेर टाकते. तर आता कपडे आणून घरात ठेवले, ते आपण घड्या घालून व्यवस्थित ठेवून दिल्या आणि बाहेर आलेले आहे. अंगणातला जो काही पडलेला कचरा आहे तो वेचत आहे. बराच कचरा समीक्षाने वेचून काढलेला आहे, त्यामुळे तुम्हाला दिसत नाही. नाहीतर खूप सारे कागद 5-6च्या दरम्यान असतात, चॉकलेट, बिस्किट, कुरकुरे, परत पेप्स्या, सगळं खाल्लेलं आईस्क्रीम, हे सगळं कागद असं दारात वाऱ्यानं माझ्याच दारात येतात. तर असं ते कचरा असा वेचून टाकून दिला. आणि त्यानंतर मग घेतलेले आहे तांदूळ निवडायला. खूप सारे हवा सुटलेली होती, त्यामुळे गेट बंद केलेला आहे. आणि वाऱ्याबरोबर काय होतं, मातीसुद्धा येते आतमध्ये. तर तांदूळ निवडायला घेतले. तांदूळ काय खूप सारे असे निवडायला नाही घेतलेले, एक 4 ते 5 किलो असतील, जे की रेग्युलर भात वगैरे बनवण्यासाठी लागतात किचनमध्ये, त्यामुळे तेवढे तांदूळ मी निवडून घेत आहे. तर असं ताईंनो, मग आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.